हाय, हॅलो, नमस्कार. Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर झटपट अशी वेगळ्या पद्धतीने ना कोथिंबीरची वडी बनवणार आहे. अगदी नवशिक्यांसाठी आहे ना अगदी सोप्या पद्धतीमध्ये ना वडी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ स्किप करू नका. हे बघा, मस्त जाळीदार अशी आपली ना वडी झालेली आहे. अगदी बघता क्षणी तुम्हाला कळेल इतकी खुसखुशीत आणि आतमध्ये पर्यंत आहे ना मस्त अशी जाळीदार झालेली आहे, एकदम हलकी फुलकी. तर इथे ना मी एक इंच आलं घेतलेलं आहे, भरपूर असा लसूण, हळद, जिरं आणि मिरची घेतली आहे. त्यात मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर छान स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे बघा. आता मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घ्यायची. आता याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता इथे लसूण, मिरची, आलं ह्याचं जे वाटण करून घेतलेलं आहे ना, जाडसर असं वाटलेलं आहे, ते वाटण टाकूयात. चवीनुसार मीठ टाकूयात आणि पांढरे तीळ टाकणार आहे. तर ह्याच्यातले मी अर्धे पांढरे तिळाचा वापर करणार आहे. मोठे दोन चम्मच पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित पहिल्यांदा आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच पाणी टाकायचं नाही आणि अगदी थोडंसं पाण्याची गरज असते आपल्याला, जास्त पाण्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळे लगेचच अगोदर पहिले मसाले मिक्स करून घ्यायचे आणि नंतर पाणी टाकायचं. आता जे राहिलेलं बेसन पीठ आहे ना ते बेसन पीठ टाकणार आहे. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच मी ना पाणी टाकलेलं आणि ते पाणी आपण आहे ना वापरणार आहे. अर्धी वाटीपेक्षा कमी पाण्याचा वापर इथे मी केलेला आहे. छान असं पीठ आपल्याला आहे ना मळून घ्यायचं आहे. अगदी एकजीव करायचे सगळे आपले मसाले, मीठ, आपला जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो सगळा व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा. हे बघा, आता आपण नेहमीच पारंपरिक पद्धतीने ना अशी रोल करतो आणि नंतर मग तो उकडवून घेतो, त्या पद्धतीने बनवणार आहे. पण आता वेगळी पद्धत बनवणार आहे. इथे बघा माझ्याकडे ढोकळ्याची प्लेट आहे, तर मी ह्या प्लेटला आहे ना थोडंसं तेल लावणार आहे. आता ह्याच्या साईजचे आहेत ना माझ्याकडे दोन प्लेट आहेत, तर मी ह्या प्लेटवरती ना वडी आपली उकडवून घेणार आहे. आता छान असं वडीचं जे मिश्रण तयार झालं आहे ते आपण प्लेटवरती टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं आहे ना थापून घ्यायचं, एकसारखं असं थापून घ्यायचं. आता तुमच्याकडे अशी प्लेट नसेल ना तर तुम्ही एखादा ताटसुद्धा घेऊ शकता, जे की कढईच्या मापाचं आहे. दुसऱ्या ह्याच्यावरती पण आपण आपलं हे मिश्रण टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं आणि वरून आहे ना भरपूर असे पांढरे तीळ टाकायचे. बघू शकता मस्त असे पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता दुसऱ्या साईडला गॅसवरती आपण आहे ना कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्या प्लेट आहेत ना उकडवून घ्यायसाठी ना वडी ठेवून देऊयात. त्याच्यावरती दुसरी प्लेट ठेवूयात आणि वरतून झाकण ठेवायचं आणि एक वीस ते पंचवीस मिनिट अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला वडी आहे ना छान अशी उकडवून घ्यायची आहे. छान असे वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत. तर हाताने अगोदर आपण चेक करूयात किंवा सुरीनं चेक करा. हाताला जर आपलं मिश्रण नाही लागलं तर समजायचं वडी आपली छान अशी शिजलेली आहे. आता ही आपण वडी साईडला काढून ठेवूयात पेटी आणि थंड करून घेऊयात. आणि थंड झाल्यानंतर सुद्धा दाखवते अगदी व्यवस्थित असे ह्या वड्या आहेत ना आपल्या पूर्ण असं आहे ना व्यवस्थित असं निघलेलं आहे. खाली कुठंही आपलं चिकटलेलं नाही, मस्त अशी जाळी पडलेली आहे. त्याच्यावर तुम्हाला कळू शकतं मस्त वडी आपली ना एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे, जाळीदार अशी. तर हे बघा मी त्याच ताटामध्ये ठेवणार आहे परत, म्हणजे आपल्याला कट करायला व्यवस्थित येईल. आणि मी उभे आणि आडवे आहेत ना कट मारून घेणार आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रकारची म्हणजे ट्रायंगल शेपमध्ये जरी वडी पाहिजे असेल तर तुम्ही तसे कट मारू शकता किंवा किती मोठी हवी आहे किती छोटी हवी आहे. मी ह्या पद्धतीने ना उभे आणि आडवे कट मारून आहे ना छान अशा वड्या आहेत ना कट करून घेणार आहे. बघू शकता. आणि आपलं हे छान असं शिजलेलं आहे त्याच्यामुळे ना एकदम व्यवस्थित असे आहेत ना कट बसतोय. बघा मस्त अशी ना वडी आपली झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने सगळ्या वड्या आहेत ना मी कट करून घेणार आहे. आता दुसरीकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला वड्या आहेत ना छान अशा तळून घ्यायच्या. तेल चांगलं गरम झालं, गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे अलटी पलटी करत आहे ना वड्या तळून घ्यायच्या. जेवढ्या मीडियम गॅसवरती तुम्ही वड्या तळाल ना तेवढ्या आतपर्यंत छान अशा आहेत ना वड्या आपल्या तळल्या जातील आणि आतमध्ये पर्यंत कुरकुरीतपणा येईल. बघा मस्त अलटी पलटी करायची, छान अशी वडी आपली तळून घ्यायची. पाहू शकता. तर कोथिंबीर वडी बनवायची ना भरपूर अशी पद्धत आहेत, पण ही अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ना अगदी झटपट करून बघा. आणि ह्याच पद्धतीने सगळ्या वड्या आहेत ना मी तळून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हीसुद्धा आहे ना ह्या पद्धतीने मस्त झटपट अशी ना कोथिंबीर वडी ना करून बघा, खूप सुंदर अशी झालेली आहे.
पाहू शकता, तुम्हाला दाखवते सुद्धा मी. हे बघा किती मस्त अशी ना जाळी पडलेली आहे आणि एकदम अशी हलकी फुलकी झालेली आहे वडी, पाहू शकता. आणि आतमध्ये पण आहे ना किती मस्त असा कलर आलेला आहे आणि खायला आहे ना खूप सुंदर लागते. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.